नमस्कार, पत्रकार हेमंत सुशीला श्रीराम जोशी. माझ्या ओळखीची एक स्त्री साधारणतः चाळीशीतली, तिचा नवरा काहीही करत नाही, दिवसभर आराम करतो, ती स्वतः नोकरीला जाते, घरातल्या किराणापासून तर अगदी बाजारहाटीपर्यंत, स्वयंपाक करण्यापर्यंत, धुणी भांडी सारं काही ती करून पुन्हा नोकरीला जाते. शिवाय आपल्या दोन्ही मुलांकडे तिचं पूर्ण लक्ष असतं, त्यांच्या शाळेचा अभ्यास देखील ती घेते आणि रात्री अर्थातच दिवसभर आराम करणारा तो नवरा तिला उशिरापर्यंत झोपू देत नाही. कुठल्या प्रकारचा त्रास देत असेल येथे सांगण्याची गरज नाही. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचे कार्यकारी संचालक अनिल कुमार गायकवाड, त्यांची तुलना या ठिकाणी मला या स्त्रीशी किंवा या पद्धतीच्या घराघरातून आढळणाऱ्या अनेक स्त्रियांशी करता येईल. म्हणजे अनिल कुमार गायकवाडांच्या बाबतीमध्ये सरकारनं ठरवलं आहे की सारा काही बोजा त्यांच्यावर टाकून मोकळं व्हायचं. त्यामुळेच अनिल कुमार गायकवाड यांनी भव्य दिव्य असा समृद्धी महामार्ग बोलता बोलता पूर्ण केला. प्रत्येक कामात त्यांचं लक्ष असतं. सकाळपासून तर संध्याकाळपर्यंत ते त्या एम एस आर डी सीसाठी राब राब राबत असतात. पण त्या पलीकडे ते जेव्हा सतत सामाजिक भान जपतात तेव्हा ते बघून मला खूप आश्चर्य वाटतं. जे सरकारी अधिकारी सामाजिक भान जपतात ते मला अतिशय मनापासून आवडतात. त्या साऱ्यांच्या कितीतरी पुढे अनिल कुमार गायकवाड. म्हणजे हे गायकवाड आपल्या स्वतःच्या बौद्ध धर्मावर नितांत प्रेम करणारे, त्यांच्यासाठी झटणारे, बौद्ध धर्मियांसाठी वाटेल ते करणारे. पण त्याचवेळी हा माणूस त्याच्या कुटुंबात अगदी सुरुवातीपासून भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं वातावरण असल्यामुळे तेवढाच तो हिंदूंची देखील सेवा करतो. शासनाची किंवा कुठल्याही एखाद्या टीकेची चिंता, काळजी, पर्वा अजिबात न करता अख्खं गायकवाड कुटुंबीय अगदी उघड त्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघामध्ये हजेरी देतात. स्वतः अनिल कुमार गायकवाड तर मला माहिती आहे थेट मोहन भागवतांच्या देखील ते पंक्तीला बसलेले आहेत. थोडक्यात काय तर भागवत त्यांना वन टू वन ओळखतात. किंबहुना हा बौद्ध धर्मीय ज्या पद्धतीनं संघावर प्रेम करतो ते भागवतांना देखील मनापासून आवडतं. असे हे अनिल कुमार गायकवाड खरोखर सरकारी अधिकारी म्हणून पूर्णतः विरळा व्यक्तिमत्व आहे. तुम्हाला ते आठवती असेल की अनिल कुमारांचे बंधू सुनील गायकवाड लातूरातून भारतीय जनता पक्षाच्या खासदार म्हणून निवडून आले होते. अर्थात या ठिकाणी अनिल कुमारांचा विषय यासाठी की अगदी अलीकडे आठ पंधरा दिवसापूर्वी मी त्यांना अगदी सहज फोन केला, फोन बंद होता, पुन्हा केला, पुन्हा पुन्हा केला, तरीही बंद होता. त्यांचा फोन का बंद आहे म्हणून त्यांच्या मित्राकडे विचारणा केली तर तो मित्र म्हणाला की ते परदेशात गेले आहेत. उगाच त्याला काही विचारण्याच्या भानगडीत पडलो नाही. अनिल कुमार गायकवाड परदेशातून परतले, त्यांनी माझा मिस कॉल बघितला आणि मला फोन केला. मी म्हणालो काय दावोसला गेला होतात की काय, कारण रस्ते विकास महामंडळाचे बॉस म्हणून ते कदाचित दावोसला त्या दिवसात मुख्यमंत्र्यांच्या संख्येत गेले असावेत असा मी अंदाज बांधला होता, पण तो खोटा ठरला. ते शांतपणाने नाही म्हणाले आणि त्यानंतरचं त्यांचं वाक्य मी जागच्या जागी उडालो. ते म्हणाले मी अमेरिकेत गेलो होतो डोनाल्ड ट्रम्प यांच्या शपथविधीसाठी. त्यांच्या शपथविधीला मला इन्व्हिटेशन होतं म्हणून मुद्दाम कडाक्याच्या थंडीत मी गेलो. ही सुवर्ण संधी मला सोडायची नव्हती. मित्रांनो, कौतुकानं आणि आश्चर्यानं मी त्यांच्या या वाक्यावर जाम फिदा झालो. अमेरिकन राष्ट्राध्यक्षांचा तो शपथविधी सोहळा आणि डिनर विथ डोनाल्ड ट्रम्प हे दोन कार्यक्रम अनिल गायकवाडांना फारच भावले, मनापासून आवडले. अर्थातच सतत चार दिवस राष्ट्राध्यक्षांच्या या शपथविधी सोहळ्यानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते आणि त्या साऱ्या कार्यक्रमांना गायकवाड जातीनं हजर होते. विशेष म्हणजे प्रचंड सुरक्षा व्यवस्था, त्यामुळे थेट व्हाईट हाऊसतर्फे जगातल्या ज्या मान्यवरांना बोलावण्यात आलं होतं त्यातलेच अर्थात एक गायकवाड, त्या साऱ्यांची राहण्याची आणि खाण्यापिण्याची व्यवस्था त्या व्हाईट हाऊसच्या सभोवताली. मित्रांनो, जगभरातले टॉपचे मान्यवर, विविध क्षेत्रातले दिग्गज असे प्रतिनिधी आणि त्यांच्या संगतीनं स्वतः अनिल गायकवाड. ते म्हणाले, अधूनमधून कुठेतरी अंबानी पद्धतीचं एखादा भारतीय दिसायचा, पण क्वचित. मात्र जगभरातले मान्यवर आणि त्यांच्या संगतीनं गप्पा मारताना ते ज्या ज्या क्षेत्रामध्ये त्यांनी नाव मिळवलं आहे ते सारं बघून मला खूप छान वाटलं. कारण राष्ट्राध्यक्षांच्या, तेही अमेरिकन राष्ट्राध्यक्षांच्या शपथविधीला सामान्य माणसाला तिथे प्रवेश शक्यच नव्हता. आमंत्रण होतं ते फक्त आणि फक्त जगभरातल्या विविध क्षेत्रातल्या या अशा बड्या मंडळींचं, आणि त्यांच्यामध्ये एक आमचे अनिल कुमार गायकवाड होते. त्यांनी तो अनुभवलेला शपथविधी समारंभ, त्यावर जेवढं बोलावं तेवढं कमी. एक शासकीय अभियंता आणि अधिकारी म्हणून मला नेहमीच गायकवाडांच्या कामांचं कौतुक वाटतं. मग ते दिल्लीतलं महाराष्ट्र सदन असो किंवा समृद्धी महामार्ग, जे जे महाप्रकल्प गायकवाडांनी हातात घेतले ते त्यांनी लीलया पूर्ण केले, ज्याचं कौतुक जगभर झालेलं आहे. कौस्तुभ धवसे हे मुख्यमंत्री फडणवीसांचं जे परदेशातलं धोरण किंवा परदेशातली जी रणनीती किंवा व्यावसायिक संबंध त्यामध्ये अनेकदा लक्ष घालतात. मी या धवसे यांना प्रामुख्यानं सांगेल की मला जे गायकवाडांविषयी माहिती आहे ते तुम्हाला म्हणून सांगतो की दळणवळणाच्या बाबतीमध्ये राज्याच्या इन्फ्रास्ट्रक्चर धोरणाविषयी जर आपल्याला अमेरिकेकडून सहकार्य घ्यायचं असेल, अमेरिकेची जर मदत आपल्या या राज्याला पाहिजे असेल, हवी असेल, तर तुम्ही अगदी विश्वास टाकत अनिल गायकवाडांना बोलावून घ्या आणि ते ज्या पद्धतीनं तुम्हाला गाईड करतील, सांगतील, नक्कीच या आपल्या राज्याचा इन्फ्रास्ट्रक्चर दर्जा आणखी आणखी उंचावेल. नक्कीच या पद्धतीच्या हिंदूंवर प्रेम करणाऱ्या भारतीय जनता पक्षाच्या विचारांच्या या पद्धतीच्या सरकारी अधिकाऱ्याचा उपयोग नक्कीच शासनानं करून घेणं आवश्यक वाटतं. तूर्त एवढंच. नमस्कार.